नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सावजी चिकन याची रेसिपी बघणार आहोत. अगदी हॉटेलपेक्षाही टेस्टी आपण ही भाजी घरच्या घरी तयार करू शकता. चला तर मग रेसिपीकडे वळूया. यासाठी आपल्याला चिकन जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे चार ते पाच वेळेस. ॲक्च्युली आता मी हे जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट, दही, हळद, तिखट, चवीनुसार मीठ आणि धने पावडर, थोडं जिरे पावडर आणि खडा मसाला लावून, तर त्यापैकी मी थोडे चिकनची कंटकी बनवली होती आणि जे असे बोन वगैरे असलेले पीसेस होते ना, तर त्याची मी भाजी बनवते. थोडं चिकन मी साईडला काढलं. मी ॲक्च्युली ही फर्स्ट टाईम बनवत होते म्हणून मी शुअर नव्हते, मी म्हटलं कसं होईल, त्याच्यामुळे मी अगदी थोड्या प्रमाणातच ही भाजी तयार करून बघितली, पण चव खूप छान झाले म्हणून मी आता आपल्याला ही रेसिपी शेअर करते. तर मॅरिनेट केलेल्या चिकनमधून मी आता थोडं चिकन काढून घेतलेलं होतं. बोनलेस मी कंटकीसाठी ठेवलं आणि हे थोडं बोनवालं भाजीसाठी घेतलं. त्याच्यामध्ये मी काय केलं, कांदा कच्चाच घालून घेतला आणि तेल घातलं, तिखट घातलं आणि थोडासा खडा मसाला घालून घेतला. बाकी काहीही घातलेलं नाही आहे. आपण बघू शकता चिकनमध्ये मी दुसरं काहीच घातलेलं नाही, बाहेरचा तर एकही मसाला आपण वापरलेला नाही आहे. आता चिकनला छान असं पूर्ण मसाले लावून घ्यायचे आपल्याला. मॅरिनेट झालं ना तर चिकन शिजण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. आता हे मटकं होतं म्हणून मी त्याच्यामध्येच मी म्हटलं पातेल्यात बनवण्यापेक्षा आपण मटक्यामध्ये ट्राय करू. तर आता याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकतात. आपण खडे मसाले शाबूत पण घालू शकतात, दालचिनी, बाजा वगैरे. पण मी थोडी पावडर घातली होती ना, तर त्याच्यामुळे मी खडे मसाले घातलेले नाही आहे त्याच्यामध्ये. आणि सर्व चिकन ॲज it is लगेच लावून दिलं, बाकी काहीही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीही घातलेलं नाही आहे. तर आपण ही भाजी जर आपल्याला कुठे इव्हिनिंगला कोणी येणार असेल किंवा जर आपण कुठे बाहेर जाणार असेल तर आपण सकाळीच जर पूर्ण हे मसाले लावून मॅरिनेट करून ठेवलं आणि संध्याकाळी फक्त ॲज it is chicken जर आपण लावून दिलं तर आपली ही अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते खरंच. आणि मटक्यामध्ये बनवली म्हणून चव अगदी भन्नाट झालेली त्याची. तर मी काय केलं, कंटिन्युअसली म्हणजे थोड्या थोड्या वेळाने त्याला हलवून घेतलं छोट्या चमच्याने. तर छोट्या झाकण जे आहे ते मटक्यावरचंच मी इथे यूज केलेलं होतं. तर सर्वात आधी शिजूस तर मी झाकण ठेवून शिजून घेतलं. नंतर शिज जसं जसं आपलं चिकन शिजत आलं ना तर मी वरचं झाकण काढून त्याला ओपन फ्लेमवरच छान असं शिजून घेतलं. तर बघू शकता छान असा कलर पण आलेला आहे आणि चव खूप छान झालेली आहे. वरून छान अशी को कोथिंबीर मी इथं स्प्रेड करून घेतली. आपल्याकडे जर पुदिना असेल ना तर पुदिना घालू शकतात आणि आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त चेंजेस जे आहे ते भाजीमध्ये तयार करू शकतात. पण अगदी सिंपल, जर आपल्याला झटपट करायची असेल किंवा न्यू बिगनर्स असेल जर आपण घरी एकटेच खाणारे असेल तर आपण ही भाजी अगदी एकटे एकट्यासाठी पुरेशी होईल. तर अशी झटपट ही आपली सावजी चिकन मसाला अगदी रेडी झालेला आहे. फ्राय आपण फ्राय म्हणून पण हे स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतात. मी फर्स्ट टाईम ट्राय केली म्हणून थोडीच भाजी तयार केली, पण आता नक्की पु जास्त क्वांटिटीमध्ये मी तयार करणार आहे. त्यासोबतच तंदूर रोटी मी इथे सर्व केलेली आहे. तर काहीही आपण बघितलं, फक्त तेल पण मी वरूनच सोडलं, कारण की मटक्यामध्ये जर आपण थोडं थंड गरम मिक्स केलं तर मटका फुटण्याची भीती असते, म्हणून मी सर्व मसाले जे आहे ते एकदाच घालून मटक्यामध्ये घालून आणि शिजवून घेतलं. तर आता छान असा गावाकडच्या टाईप मी कांदा फोडून घेतला हातानेच, लिंबू, कांदा आणि पोळीसोबत तंदूर रोटीसोबत आपण हे सर्व करू शकतात. तर पीस पण अगदी छान असे शिजलेले आहे आपले आणि झणझणीत सावजी चिकन मसाला अगदी आपला हा रेडी झालेला आहे. खूप आवडीने खाल्लं सर्वांनी आणि चव खरंच खूप छान झालेली आहे. आपण नक्की थोड्या का होईना क्वांटिटीमध्ये तयार करून बघा, आपल्याला चव खरंच खूप आवडेल. पीस अगदी मौसूद असा आपला हा शिजलेला आहे, जास्त पण आपले पीस जे आहे ते शिजलेले नाही आणि कच्चा देखील नाही, अगदी परफेक्ट शिजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.